आज महाराष्ट्र संकटात आहे. आज हे राज्य खतम करण्यासाठी दिल्लीतून प्रयत्न सुरू आहे. आज बाळासाहेब ठाकरेंची शिवसेनाच तोडायची, खतम करायची, ठाकरे ब्रँड संपवायचा पूर्णपणे. जे काय ठाकरे नावाला या राज्यात वलय आणि ताकद आहे ठाकरे, त्याच्या विरोधामध्ये दिल्लीची सत्ता उभी आहे, या राज्याची सत्ता उभी आहे. अशा वेळेला सातत्यानं भूमिका बदलून चालणार नाही. आधी महाराष्ट्र वाचवायला पाहिजे, मराठी माणसाचं अस्तित्व वाचवायला पाहिजे. ही भूमिका महाराष्ट्रावर प्रेम करणाऱ्या सगळ्याच राजकीय पक्षांनी घेणं गरजेचं आहे. मग ते भारतीय जनता पक्षातले असू द्यात, त्या शिंदे गटातले असू द्यात किंवा अजित पवार गटातले असू द्यात. महाराष्ट्राच्या पलीकडे राजकारण नाही. जर कोणी एक भूमिका चांगल्या पद्धतीनं मांडत असेल, मग ते आमचे राजकीय विरोधक जरी असले तरी त्या भूमिकेकडे आपण सकारात्मक दृष्टीनं पाहिलं पाहिजे. या देशामध्ये अनेक लोक EVMवर भूमिका मांडत आहेत, महाराष्ट्रामध्ये सुद्धा आम्ही मांडतो आहे. पण भारतीय जनता पक्षाबरोबर सख्य असलेले राज ठाकरे, भारतीय जनता पक्षाबरोबर किंवा एकनाथ शिंदे यांच्या गटाबरोबर सख्य असलेले राज ठाकरे सुद्धा ही भूमिका मांडतायत की झालेलं मतदान कुठे गेलं हे रहस्य आहे, हा संशय आहे, मतदान गायब झालं आहे.